सर्व अयोध्येचा समाज शरयू नदीच्या काठावरती त्या ठिकाणी आलेला आहे. अयोध्येतल्या लोकांना असं वाटलं की आता भरत परत अयोध्यामध्ये येईल, राज्याचा स्वीकार करेल. पण भरताने सांगितलं की मी त्या गादीचा अधिकारी नाहीये, मी त्या गादीवर बसणार नाही. एक तर माझे बाबा त्या गादीचे अधिकारी होते आणि बाबा नंतर माझा मोठा दादा त्या गादीचा अधिकारी आहे, मी त्या गादीचा स्वीकार करणार नाही. आणि भरत महाराज बापाचा अंत्यविधी करून आता रामप्रभूच्या दर्शनासाठी निघालेले आहे. चित्रकूट पर्वताच्या दिशेने जेव्हा भरत महाराज निघाले तर सर्व अयोध्येचा समाजही भरताच्या पाठीमागे येऊ लागला. सगळ्या अयोध्येतल्या लोकांनी ठरवलं की आता भरत राम भेटीसाठी निघालाय ना, मग आपण सुद्धा रामाच्या दर्शनासाठी गेलं पाहिजे. कारण भरत हे संत आहेत, रामप्रभू देव आहेत, भरत हे संत आहेत आणि अयोध्येचा समाज हा जीव आहे. जीवाला जर देवाचं दर्शन घ्यायचं असेल, देवाची प्राप्ती व्हावी वाटत असेल तर जीव डायरेक्ट देवाकडे जाऊ शकत नाही. जीवाने काय केलं पाहिजे, कशा प्रकारे, की जसं एखादा आरोपी असतो आणि त्या आरोपीला त्याच्यावर एखादा गुन्हा नोंद झालाय, तो आरोपी आहे आणि त्याला जर कोर्टातून स्वतःची सुटका करून घ्यायची असेल, कोर्टातून जर न्याय घ्यायचा असेल तर त्याला काय करावं लागतं? तो डायरेक्ट जाऊ शकतो का? नाही. काय करावं लागतं? वकील माध्यम घ्यावा लागतो. आरोपी डायरेक्ट कोर्टात जाऊ शकत नाही, त्याला वकील लावावा लागतो ना, मग त्या वकिलाच्या माध्यमातून तो जजकडून न्याय मिळवून घेऊ शकतो. तसा हा जीव हा आरोपी आहे. लक्ष द्या इकडे, कळेल तुम्हाला. जीव काय आहे? आरोपी आहे. भगवान परमात्म्याचं द्वार हे कोर्ट आहे, भगवान परमात्मा जज आहे आणि जीवाला जर त्या जजकडून न्याय घ्यायचा असेल, त्याला जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर संत रूपी वकिलाचा सहारा घेतला पाहिजे. हे मी सांगत नाही, वेदांनी सुद्धा सांगितलंय की संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही, किंवा हरी प्राप्तीसी उपाय धरावे संतांचे ते पाय. संतांचे पाय धरल्याशिवाय देवाची प्राप्ती होत नाही. आज भरत महाराजांच्या सोबत सर्व अयोध्येचा समाज निघाला आणि जेव्हा शृंगवेरपूरला सर्व पोहोचतायत, गुहकांची भेट झाली. गुहकांनी सांगितलं भरताला मार्ग जाण्यासाठी सांगितलं. पुढे केवटही भेटला, गंगा पार करतात सर्व आणि आता चित्रकूट पर्वतावर त्या ठिकाणी पोहोचतायत. लांबूनच पाहिलं प्रभू रामचंद्राने की माझा भरत आलाय. धावत धावत येतात, भरताला कडकडून मिठी मारतायत. भरत महाराज रडू लागले.
रामप्रभूने भरताचे अश्रू पुसले आणि भरताची समजूत काढली. भरता, तुला अयोध्येला परत जावं लागेल, राज्याचा स्वीकार करावा लागेल. भरताने सांगितलं, नाही म्हणे दादा, तुम्ही जर वनवासामध्ये जाणार असाल ना तर मी सुद्धा अयोध्येमध्ये जाणार नाही, मीही वनवासालाच जाणार तुमच्या बरोबर. हे सगळं माझ्यामुळे झालंय. भरत बोलताय की माझ्या आईनं माझ्यामुळे राज्यगादी मागितली म्हणून तर तुम्हाला वनवासाला यावं लागलं. भगवान प्रभू रामचंद्र समजावून सांगतात, भरता अरे यामध्ये कोणाचाच दोष नसतो, दोष आहे तो आपला प्रारब्धाचा आहे. यामध्ये कैकई माता ही दोषी नाहीये. माय कैकई ना दोषी नव्हे दोषतात. दशरथजीचाही दोष नाही आणि कैकई मातेचाही दोष नाहीये, दोष आपल्या प्रारब्धांचा आहे. माझ्या प्रारब्धात आहे की मी चौदा वर्षापर्यंत वनवास भोगावा, म्हणून मला तो भोगावंच लागणार आहे. रामप्रभू समजावून सांगताय. भरताने सांगितलं, दादा मी अयोध्येला जाणार नाही आणि जर तुमचा हट्टच असेल तर मी जाईल अयोध्येला, पण तसा जाणार नाही, तुमची काहीतरी निशाणी द्या. मग भगवान प्रभू रामचंद्र वर्णन आहे की रामाच्या पादुका आपल्या पादुका भरताजवळ देत आहे. आता काही वेळापूर्वी इथे एक संशय निर्माण होण्याची शक्यता आहे बरं का, लक्ष देऊन जर ऐकलं तर. काही वेळापूर्वी आपण ऐकलं की रामप्रभू अनवणी पायाने गेले. जेव्हा कौशल्य माता जेव्हा धरणी मातेला विनंती करते की माझा राम अनवणी पायाने गेलाय, त्याच्या पायात चप्पल नाहीये, आणि मग आता इथे भरताकडे पादुका देतात हे कसं, प्रश्न पडू शकतो ना. राम ज्या पादुका देतात ना भरताकडे, तर राम प्रभू एक पादुकाचा अवतार धारण करतात, कारण प्रभूला काहीच अशक्य नाहीये. भरताला परत पाठवण्यासाठी त्या पादुकाचा स्वतः अवतार घेताय आणि एक अवतार त्या ठिकाणी भरताजवळ त्या ठिकाणी त्या पादुका देताय. आणि आता भरत महाराज त्या पादुका घेऊन अयोध्या नगरीला जातायत. अयोध्यामध्ये त्या सिंहासनावरती त्या पादुका ठेवतायत, त्या पादुकांचाच अभिषेक करतायत. आणि भरत महाराजही अयोध्या नगरीमध्ये राहत नाहीये, तर भरत महाराज नंदीग्रामला राहतात. चौदा वर्षापर्यंत जोपर्यंत रामप्रभू परत येत नाहीत ना तोपर्यंत भरतजीही नंदीग्रामला राहत आहे. हे भावाचं असलेलं भावावर प्रेम आहे, हे रामायण शिकवत आपल्याला. एक भाऊ वनवासामध्ये गेलाय ना म्हणून दुसरा भाऊ सुद्धा राज्यामध्ये राहत नाही.
भरतजी नंदीग्रामला राहत आहेत आणि रामप्रभू लक्ष्मणजी आता वनवासाच्या दिशेनं जाऊ लागलेले आहे. अनेक वर्ष चित्रकूट पर्वतावरती राहत आहेत आणि ज्या वेळेला एक दिवसाचा प्रसंग आहे, आनंदामध्ये तिघेही तिथे राहतात. एक दिवसाचा सुंदर प्रसंग आहे. सीता माता आणि रामप्रभू एका वटवृक्षाच्या खाली बसलेले आहेत असं वर्णन आहे. आता आपण ज्या वृक्षाच्या खाली आहोत हा वडच आहे का? हा, वटवृक्षाच्या खाली दोघ जण बसतात आणि मोठा विशाल असणारा जो वटवृक्ष आहे आणि त्या वटवृक्षाच्या बुडातून एक वेली त्याला बिलगलेली होती. ती वेली त्या वडाच्या सहाऱ्याने वरती वरती त्या ठिकाणी पसरलेली होती वडाच्या फांद्यावर. प्रभूने पाहिलं त्या वडाकडे आणि प्रभू सीतेला बोलतायत, सीते अगं हा वटवृक्ष किती भाग्यवान आहे की ज्याला सोबतीला सुंदर असणारी ती वेल त्या ठिकाणी मिळाली आहे, त्या वेलीची संगत त्याला मिळाली आहे, वट भाग्यवान आहे. त्या वेळेला सीता माता सांगते, नाही म्हणे देवा, वटवृक्ष भाग्यवान नाहीये तर ती वेली भाग्यवान आहे म्हणे. कारण का त्या वेलीला एवढ्या मोठ्या वटवृक्षाचा सहारा मिळाला, त्याच्या आधाराने ती त्या ठिकाणी फुलतीये वरती. दोघांचा संवाद चालू होता. रामप्रभू म्हणतात की वटवृक्ष भाग्यवान आहे, सीता माता सांगते की वेली भाग्यवान आहे. तेवढ्यात लक्ष्मणजी आले. वनवासातला प्रसंग आहे. आणि लक्ष्मणाला विचारलं रामप्रभूने, लक्ष्मणा अरे तू तरी सांग म्हणे, मी म्हणतोय वटवृक्ष भाग्यवान आहे, तुझी बहिणी म्हणते की वेली भाग्यवान आहे, तू सांग बरं म्हणे या दोघांपैकी कोण भाग्यवान आहे. आता लक्ष्मणजी म्हणजे हुशार होते. लक्ष्मणाने वटवृक्षाकडे पाहिलं, वेलीकडे पाहिलं, रामप्रभूकडे पाहिलं, सीता मातेकडे पाहिलं आणि लक्ष्मणजी बोलतायत, लक्ष देऊन ऐका, तुम्हाला पटलं तर बघा. लक्ष्मणजी सांगतात, दादा आता तुमच्या दोघांच्या मध्ये मला कशाला बोलायला लावताय बरं? एकतर मी वहिनीच्या बाजूने बोलावं तर तुम्हाला राग येईल आणि तुमच्या बाजूने बोलावं तर वहिनीला राग येईल, कारण दोघां नवरा बायकोच्या भांडणामध्ये तिसऱ्याने कधी बोलायचंच म्हणजे तुमचे भांडणं होतात, हे तरी सिद्ध झालं. भांडणं होतच असतात म्हणा, नाही का? करावी लागतात कधी कधी भांडणं, नाही म्हणावं लागतं ना कधी कधी. बंड्याचा बाप तुम्हाला तर काही असंच आहे का?
म्हणावं लागतं कधी कधी. लक्ष्मणजी सांगतायत की दादा तुमच्या दोघांच्या मध्ये मी काय बोलावं बरं, तरी पण प्रभू सांगतात लक्ष्मणा नाही, तुला काय वाटतं ते सांग. त्या वेळेला लक्ष्मणजी एकदा दादाकडे वहिनीकडे पाहतात, वेलीकडे आणि वटवृक्षाकडे पाहतात. खरं सांगू का दादा? त्यावेळेला रामाने सांगितलं हो सांग ना लक्ष्मणा. त्यावेळेला लक्ष्मणाने सांगितलं दादा मला असं वाटतं हा वटवृक्षही भाग्यवान नाहीये आणि ही वेलीही भाग्यवान नाहीये. कुणाकडे पाहून बोलतायत? या दोघांकडे पाहून बोलतायत. हा वटवृक्षही भाग्यवान नाहीये आणि ती वेलीही भाग्यवान नाहीये. या दोघांपेक्षा हा लक्ष्मण भाग्यवान आहे की ज्या लक्ष्मणाला, हा प्रवासी लक्ष्मण ज्याला वटवृक्षाची आणि वेलीची दोघांचीही सावली मिळाली आहे. लक्ष्मण बोलतोय, त्याच्या बोलण्यातला भाव लक्षात आला तुमच्या? त्याने रामप्रभूला वटवृक्ष मानलंय आणि सीता मातेला वेली मानलंय आणि त्या दोघांचंही प्रेम मला मिळतंय ना, मी चालणारा प्रवासी आहे, दोघांचीही सावली मला मिळतेय. सुंदर असा संवाद आहे. तिघेही त्या ठिकाणी राहत आहेत. अनेक वर्ष निघून गेले आनंदामध्ये. आणि एक वेळेचा प्रसंग, आता साडे तेरा वर्ष पूर्ण झाले होते. किती? वनवासाला जाऊन साडे तेरा वर्ष. कारण उद्या त्यांना वापस आणायचं आपल्याला अयोध्येत परत. आता त्यांचं वनवासही आपल्याला उद्याच्याला पूर्ण करायचं ना, सहाच महिने बाकी ठेवू आता. साडे तेरा वर्ष पूर्ण होऊ लागले. आणि ज्या वेळेला भगवान प्रभू रामचंद्राने सीते मातेकडे पाहिलं, सांगितलं सीते आता सहाच महिने राहिले, आता तुझं जे रूप आहे ना ते तुझं रूप, खरं रूप तुला आता अग्नीमध्ये विलीन करावं लागेल आणि मायावी रूपाने आता माझ्यासोबत राहावं लागेल. कारण पुढची लीला सुंदर आहे. आता रावण येईल ना, सीतेला घेऊन जाईल, तर रावण खऱ्या सीतेला नेत नाहीये. खूप सुंदर कथा आहे, लक्ष देऊन ऐका. खरी सीता कुणी सामान्य नव्हती, ती जगत जननी परांबा भगवती होती. तिला जर हातही लावला असता तरी तो जळून भस्म झाला असता, एवढी ताकद सीतेमध्ये होती. मग रावणाने जी नेली सीता ती मायावी होती. प्रभू सीतेला सांगतात सहा महिने अगोदर की सीते आता तुझं खरं रूप तू अग्नीमध्ये विलीन कर आणि मायावी रूपाने माझ्यासोबत राहा. जेव्हा मी रावणाला मारून येईल ना तेव्हा तुझं खरं रूप पुन्हा अग्नीतून परत प्राप्त करेल. आपण जे म्हणतो ना की सीतेला ही अग्नी परीक्षा द्यावी लागली, ती हीच अग्नी परीक्षा आहे. सहा महिने सीतेला आपलं स्वरूप अग्नीमध्ये ठेवावं लागलं. सीतेनं सांगितलं स्वामी जशी तुमची इच्छा जशी तुमची आज्ञा असेल. रामप्रभूला आनंद झाला की जगत जननी परांबा आहे.
पण माझी आज्ञा त्या ठिकाणी मान्य करते. रामप्रभूने सुंदर असा फुलांचा हार घेतला, माळ घेतली आणि सीतेच्या गळ्यात घातली आनंदाने. आणि हे दृश्य पाहिलं इंद्राचा पुत्र असणारा जयंत, तो कावळ्याचं रूप घेऊन आला आणि त्याने हे चित्र पाहिलं आणि त्याच्या मनामध्ये भ्रम निर्माण झाला, संशय निर्माण झाला. संशय किती घातक असतो मी सांगितलं का तुम्हाला? सांगितलं ना? नक्की ना? काय सांगितलं काय माहित मला, पण सांगितलं ना? हा ठीक आहे. संशय घातक असतो. त्या जयंताच्या मनामध्ये संशय आला की हा जर देव आहे तर मग देव कुठं बायकोची पूजा करत असतो का? मनात काय आला? संशय आला. हा जर भगवान प्रभू रामचंद्र आहे, लोक याची पूजा करत आहेत आणि हा कसला देव आहे, हा बायकोचीच पूजा करतोय. भ्रम निर्माण झाला मनामध्ये आणि त्या जयंताने कावळ्याचं रूप घेतलं आणि सीतेच्या पायाला चोच मारली. कोणाच्या? सीतेच्या पायाला चोच मारली. भगवान प्रभू रामचंद्राला राग आला, सीतेच्या पायातून रक्त वाहू लागलं. भगवंताने गर्भाचा बाण जोडला धनुष्याला आणि तो बाण त्या कावळ्याच्या पाठीमागे सोडला, त्या जयंताला मारण्यासाठी कावळ्याच्या रूपात आलेला. आता तो जयंत पुढे पळतोय, प्रभूचा बाण त्याच्या पाठीमागे पळतोय. जयंत धावत धावत गेला आपल्या बापाकडे, इंद्राकडे. बाबा मला माझं माझं रक्षण करा, मला वाचवा, रामाचा बाण मला जाळण्यासाठी माझ्या मागे लागलाय. त्यावेळेला इंद्राने सांगितलं, हे बघ जयंता, तू चूक केलीस, मी आता यातून तुला मदत करू शकत नाही, कारण का मी जर तुला उघड उघड मदत केली तर माझ्या माझी गादी, माझी खुर्ची जाण्याची शक्यता आहे. हा, कारण खुर्चीसाठी लेकाचा सुद्धा बाप होत नाही, याला राजकारण म्हणतात. हे एक प्रकारचं राजकारणच आहे. इंद्र स्वतःची खुर्ची जपण्यासाठी मुलाला सुद्धा त्याने जवळ केलं नाही, तू तुझं बघून घे म्हणे. आणि मग आता तो जयंत बापही मदत करत नाही, आता सैरा वैरा पळू लागला. ज्या वेळेला धावत असणारा तो जयंत, त्याला नारदाची भेट झाली आणि नारदाने त्याला पाहिला, रे कुठे पळतोयस म्हणे. त्याने हात जोडले त्या जयंताने, सांगितलं, नारद महर्षी, रामाचा बाण माझ्या मागे लागलाय, तो मला जाळून भस्म करेल. मी बापाकडे गेलो होतो, त्याने मला आसरा दिला नाही. नारदाने सांगितलं, हे बघ वेडायस म्हणे, तू चूक एकाची केलीस आणि आसरा दुसऱ्याकडे मागतोयस. अरे ज्याची चूक केली त्यालाच आसरा माग ना, त्याला शरण जा ना, तो तुला माफही करेल. मग तो जयंत परत रामप्रभूच्या चरणाजवळ आला, देवा चूक झाली माझी, माफ करा मला. आता प्रभूने तो सोडलेला जो बाण होता त्या बाणाने जयंताचा प्राण घेतला नाही, त्या कावळ्याचा प्राण घेतला नाही, पण त्याचा एक डोळा फोडला.
कावळ्याचा. आणि तेव्हापासून कावळा एका डोळ्याचा आहे. आजही बघा तुम्ही, कावळ्याला दोन डोळे नाहीयेत. बघितला का कधी कावळा तुम्ही जवळून? हा, कधी कावळा जर आपण जवळून बघितला ना, त्याला दोन डोळे नाहीच आहे, त्याला एकच डोळा आहे. तो एकच डोळा सगळीकडे फिरवत असतो. आतापर्यंत आपण बऱ्याच वेळेला पाहिलं असेल कावळ्याला दोन डोळे नाहीयेत, ऐकलंही असेल, पण का नाहीयेत त्याचं कारण हे आहे. तो जयंत कावळ्याचं रूप घेऊन गेला होता, मग त्याचा डोळाच का फोडला देवाने? त्याचंही कारण आहे, त्याच्याही पाठीमागचा भाव सुंदर आहे. कारण मी सांगत असते की प्रत्येक कथेतून कथा नुसती कथा रूपाने ऐकायची नसते, त्याच्यातला भाव घ्यायचा असतो. कथेतून काहीतरी घेऊनच जायचं असतं. कथेतून कधी रिकाम्या हाताने जायचं नाही, काहीतरी घेऊनच जायचं. असं सांगितलं मी एके ठिकाणी कथेमध्ये की कथेतून काहीतरी घेऊनच जायचं. एका मावशीनं ठेवलं ना लक्ष, कथा संपली, गर्दी होती, त्या कथेत त्या गर्दीमध्ये मावशीनं माझी चप्पल घातली, निघाली ना मावशी. मी पाहिलं मावशी, अहो माझी चप्पल. मावशी म्हणली, बाय तूच तर म्हणली काहीतरी घेऊन जाईल, काहीतरी घेऊन गेलं पाहिजे. मग दिसली म्हणे चांगली चप्पल, मी घातली पायात. काहीतरी घेऊन गेलं पाहिजे याचा अर्थ आहे की कथेचा भाव घेऊन गेलं पाहिजे. भगवंताने कावळ्याचा डोळा का फोडला? त्याच्याकडे भेद दृष्टी होती. हा पुरुष आहे, ही स्त्री आहे, आणि पुरुष असून स्त्रीची पूजा करतोय, ही भेद दृष्टी होती. वास्तविक पाहिलं तर पुरुष आणि स्त्री हे समान असतात. शास्त्राच्या भाषेनं जर पाहिलं तर एखाद्या वेळेला आत्मा म्हणतो आपण, माणूस मेला तर तो आत्मा, आणि बाई मेली तर आत्मी म्हणतो का आपण? हा, बाईच्या हृदयात आहे तो ही आत्माच आहे, आणि पुरुषाच्या हृदयात आहे तो ही आत्माच आहे. मग ही भेद दृष्टी त्या ठिकाणी कावळ्याच्या ठिकाणी, त्या जयंताच्या ठिकाणी होती. ती भेद दृष्टी घालवली, एक डोळा फोडला कावळ्याचा, तो शरण आला भगवंताला. पुढे अनेक कथा त्या ठिकाणी रामायणामध्ये वर्णन आलेलं आहे. आता एक दोन मिनिटं आपण भजन करूया आणि नंतर पुढची कथा पाहूया. तुमचे चेहरे असे थोडे बोर दिसत आहेत मला. हम्म थोडस भजन करा, उठून उभे राहा सर्व. एक पाच मिनिट पाणी वगैरे प्या, उठून उभे राहा, थोडा आनंद घ्या. राहिलेली कथा परत आपण चालू करूया.